नमस्कार मित्रांनो, Jobupdatesforall या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. 37,309 कॅन्डिडेट जे पेमेंटकरता वाट पाहत होते त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या संकेतस्थळावर एक नोटीस लागलेली आहे. त्यामध्ये एक शेड्यूल दिलेला आहे, कोण्या कालावधीमध्ये 3,000 सॉरी 37,309 कॅन्डिडेटला पेमेंट करायचं आहे. तर पेमेंट कितीचं करायचं आहे तुम्हाला? 400 रुपयाचं. तर यामध्ये आता आपण बघूया समोर. तर बघा मित्रांनो, 26 मे 2025ला म्हणजे आज ही नोटीस लागलेली आहे जे की पेमेंट करता आहे. तर बघा, with the reference to the above it inform that 37,309 candidate shall make payment of examination fee of 400 each through online payment mode via SBI Collect portal of the State Bank of India. The link for the payment of examination fee will be available on the official website of the High Court, Bombay. It will be activated at सकाळी 11 वाजता म्हणजे 11 AM on 27/5/2025 and the same will be deactivated at 5 वाजता म्हणजे 5 PM on 31/5/2025. Candidate are hereby informed that no other mode of payment shall be accepted. On failure to make payment within stipulated time, the candidate will not be entitled for any extension of time limit to make payment and his her candidature for the said post shall be stand rejected. He list आहे, म्हणजे सॉरी नोटीस आहे. यामध्ये दिलेलं आहे 37,309 कॅन्डिडेटला 400 रुपये पेमेंट करायचं आहे. तर 27/5/2025 11 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत, कोणत्या तारखेच्या, तर 31/5/2025च्या, म्हणजे आपल्याकडे एकूण असे 5 दिवस आहेत. तर 5 दिवसामध्ये पेमेंट करायचं आहे. त्याच्यानंतर कुठलीही मुदतवाढ मिळणार नाही आहे किंवा कुठल्या वेगळ्या माध्यमातून तुम्ही केलेलं पेमेंट ॲक्सेप्ट होणार नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला लिंकवर पेमेंट करायचं आहे, जी लिंक माननीय उच्च न्यायालयाच्या हायकोर्टच्या वेबसाईटवर प्रसिद्ध होईल. SBI collect याच माध्यमातून पेमेंट स्वीकारल्या जाणार आहे. तर बघा, ही आजच नोटीस लागलेली आहे आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही कृपया सबस्क्राईब करा, जॉईन करा, लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा. जे कोणी तुमचे मित्र मंडळी असतील या लिस्टमध्ये 37,309च्या लिस्टमध्ये त्यांनासुद्धा पाठवा, त्यांना याचा फायदा होईल. आणि पेमेंट न करणाऱ्यांचं नाव पुढच्या लिस्टमध्ये बाद होणार आणि याच्यानंतर अजून एक लिस्ट लागू शकते पेमेंट करणाऱ्यांची. त्यामध्ये आता पुढील माहिती तसं माननीय उच्च न्यायालय देतील. बघा, वेळेमध्ये पेमेंट करा आणि त्यामुळे तुम्हाला अडचणी येणार नाहीत आणि तुम्ही नेक्स्ट लिस्टमध्ये इन्व्हॉल्व असाल. आणि आपलं एक टेलिग्रामचं सुद्धा चॅनल आहे, ज्या चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा. त्याची लिंक तुम्हाला चॅनलच्या प्रोफाईलमध्ये दिलेली आहे. कमेंटमध्ये सुद्धा मी ती लिंक देईल, तुम्हाला दोन्ही लिंक देईल, तर त्यामध्ये तुम्ही जॉईंट व्हा, ज्याच्यामुळं तुम्हाला लवकरात लवकर अपडेट मिळत राहतील. व्हिडिओ बघणाऱ्यांचा खूप खूप धन्यवाद आणि भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.